मी राज्याचा अध्यक्ष राहिलो, मी जिल्ह्याचा अध्यक्ष राहिलो, मी आमदार झालो, मी खासदार झालो. मी राजकारणात एवढा गुरफडून गेलो की मला या जबाबदाऱ्या पार पाडायला तसा कमीच वेळ मिळाला. पण माझी पत्नी आजही जवळपास मतदारसंघातले सगळे लग्न अटेंड करणं, सगळ्यांच्या संपर्कात राहणं आणि जेवढे कार्यकर्ते माझ्या ओळखीचे असेल तेवढे शंभर टक्के कार्यकर्ते तिच्या ओळखीचे आणि त्यामुळं कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम कुटुंबातली माझी पत्नी पण करते. दुसरा माझा मुलगा आमदार आहे, माझी मुलगी जिल्हा परिषदची मेंबर आहे. माझे कार्यकर्ते आणि माझं कुटुंब हे सगळा माझा मतदारसंघ सांभाळतात. मी एक नेतृत्व करतो, माझा एक चेहरा बनला, ग्रामपंचायतपासून तर लोकसभेपर्यंत मी पोहोचलो. माझे लोकांशी एवढे घरगुती रिलेशन आहेत, माझं लोकांशी एवढं जाणं येणं आहे, मी एवढे लोक ओळखतो आणि त्यांच्या समस्या जाणून आहे. त्याच्यामुळं ते माझी अपेक्षा आता एवढंच करतात की तुम्ही मोठमोठे प्रोजेक्ट आणा, जिल्ह्यासाठी आणा, तालुक्यासाठी आणा, त्याच्यात आम्ही खुश आहे. छोट्या मोठ्या समस्या असतील तर तुमचा मुलगा संतोष, तुमची मुलगी किंवा तुमची पत्नी लग्नाला जाते येते, हे सगळं लोकांना आता समजून गेलं आहे.